2024. त्याच्यामध्ये आपल्याला दिसत की आपल्याला इथे shock following multiple injuries, shock following multiple injuries म्हणजे धक्का बसला, धक्का, मल्टिपल इंजरीजचा धक्का बसला. मल्टिपल इंजरीज उद्या होत्या असं काहीतरी सांगितलं आतमध्ये, मग धक्का 5 वर्षाच्या जखमांचा धक्का आज बसला का त्यांना?
धक्का बसला. 5 वर्षाचा जखमांचा धक्का आज बसला का त्यांना?
आपण काय बोलतो, श्वासोच्छवासाचा त्रास झाला, ब्रेथलेसनेस, काय व्हिडिओ शूटिंग, काय म्हणजे क्लिपिंग, काय किती वाजता झाला, कारण का त्याला आणलं तेव्हा तो मृत होता त्या हॉस्पिटलमध्ये.
त्याला घेतल्यानंतर
ह्याच्याबद्दल काय शासनाकडनं काय अहवाल, हे खरं आहे का खोटं आहे, हे एवढं एवढं शासनाने जाहीर करावं.
पीएम खरं की खोटं
जर आता पोस्टमॉर्टम रिपोर्ट पण शासन खोटा त्याचे उलटा फेकून सांगणार असतील तरी अतिशय वेदनादायी बाब आहे. आणि अजूनही मी म्हणतो, क्या गरीबों की जान जान नहीं होती सेठ. गरीबाच्या जीवाला काही किंमतच नाही का आपल्या महाराष्ट्रात? त्या संतोष देशमुखला असाच फेकून दिलाय, या सूर्यवंशीलाही असाच फेकून दिलाय, कसं चालेल? सूर्यवंशीला मारहाण कोणी केली, कशी झाली, तो मेला कसा, हे प्रश्न आम्ही विचारतो, आम्हाला उत्तर हवी आहेत. जर तो म्हणतायत की ज्युडिशियल कस्टडीमध्ये मेला, म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये नाही मेला, म्हणजे जेलमध्ये मेला, त्या जेलमध्ये रात्रभर काय झालं याची माहिती द्यावी लागेल ना. अहो जेलमध्ये मेला असेल न्यायालयीन कस्टडीत तर अजून धोकादायक आहे की त्याला मारलं कोणी. आणि हे आम्ही नाही म्हणत आहे, हे शल्य चिकित्सक म्हणतायत की त्याला झालेल्या मारहाणीमुळे धक्का, म्हणजे त्याला शॉक बसला आणि तो मेला. आम्ही नाही म्हणत आहे.
धक्का बसला.
महाराष्ट्राला इतकं
असं पीएम रिपोर्ट म्हणणं आहे.
खोटं सांगण्याचं काम शासनाने करू नये. हा सूर्यवंशी काय आमचा नातेवाईक नाही, पण या मातीत जन्मलेला जो जो आहे, ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होईल तिथे तिथे शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने चालणारे आमच्यासारखे कार्यकर्ते हे उभे राहतील.
महाराष्ट्राला खोटं सांगण्याचं काम शासनाने करू नये.
संतोष असेल नाही तर तो सोमनाथ असेल, आम्ही त्यांच्यासाठी उभे राहू आणि शासनाची नोंद करण्याची आमची तयारी आहे. पुराव्यानिशी हा पुरावा आहे आणि हा पुरावा खोटा आहे असं शासनाने बाहेर येऊन सांगावं.
नातेवाईकांनी सरळ सांगितलं, आमच्या पोराला कुठलाही आजारच नव्हता.
म्हणतात, आमच्या पोराला कुठलाही आजार नव्हता.
अहो, जर त्याचा ब्रेथलेसनेसचा त्रास असेल तर त्याची काय औषधं चालू असतील? ब्रेथलेसनेस म्हणजे मी समजतो अस्थमा, अस्थम्यासाठी पंप वापरतो, तर अस्थमा एवढा गंभीर की त्याचा मृत्यूच झाला, तर जसं काय डॉक्टरची हिस्ट्री काहीच नाही. आणि असंही नाही की कालचा, म्हणजे 6 दिवसापूर्वी घडलेलं प्रकरण आहे. म्हणजे त्याच्या डॉक्टरवरती कोण, त्याच्यावरती कोण उपचार करत होता, त्या डॉक्टरची काय माहिती, त्यांनी कोणाकडनं पूर्वी औषधं घेतली होती, त्या डॉक्टरची काय माहिती, काहीच नाही. म्हणून नाही नाही त्याला श्वासोश्वासाचा त्रास झाला. मग तो किती वाजता झाला, त्यांनी किती वाजता कळवलं की मला श्वासोश्वासाचा त्रास झाला, की तो तसाच मरून पडला होता? मग काहीतरी सांगा. तुम्ही असा संशय महाराष्ट्रभर निर्माण केला आज. महाराष्ट्रातला जो इथला शोषित आहे ते प्रत्येकाच्या मनात संशय आला आज की आमचा पोरगाही एक दिवशी असाच मारला जाईल आणि विचारणार कुत्रं पण नसेल.
एक ना दिवस असाच मारला जाईल हे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला वाटत आहे.
सूर्यवंशी मेला कसं हे तर सांगा आता. मी सांगितलं श्वासोश्वासाच्या त्रासामुळे मेला, पण मेला कुठे, कुठल्या जेलच्या कुठल्या कोपऱ्यात मेला?
सूर्यवंशी नेमका मेला कसा हे सांगा ना.
असे हजार प्रश्न मनात येत आहेत. मी तर बाहेर आलो तोच मी धक्क्यातनं सावरलो नव्हतो. मला 2 तास लागले धक्क्यातनं सावरायला. कुठे बसलोय मी? सभ्यताहीन झालेल्या सभागृहात मानवी मूल्य जपताच येणार नसतील त्या सभागृहात बसावं कशाला याच्या पुढे?
मी जेव्हा बाहेर आलो तेव्हा मला खूप बाहेर काढत नव्हतं.
आमचा काय वैयक्तिक स्वार्थ नाहीये सभागृह म्हणजे.
कुठे बसलोय मी?
या सभागृहात लोकांना न्याय मिळावा म्हणून भांडत असतो आम्ही, आमचं रक्ताचं पाणी करत असतो.
संवेदना नसलेल्या सभागृहात बसलोय मी. 2 तास लागले मला सावरायला.
तो न्यायही या सूर्यवंशीला आपण देऊ शकत नसू, काय बसायचं सभागृहात? तो न्यायही आपण त्या संतोषला देऊ शकतो, काय बसायचं या सभागृहात? आणि दोघंही माझे नातेवाईक नाहीत.
संतोष शिंदे व सोमनाथ सूर्यवंशीला आपण जर का न्याय देऊ शकत नाही तर या सभागृहात का बसावं?
जिथे जिथे अन्याय आहे त्याच्या विरोधात आम्ही उभे राहू. हा आम्ही पुरावा सादर करतोय, सरकारने सांगावा हा पुरावा खोटा आहे का खरा.
साहेब, सगळ्यात आधी तुम्ही नाव घेतलं आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही विडा उचललेला आहे, जोपर्यंत लाल होणार नाही तोपर्यंत विडा तुम्ही घेणार नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या भूमिकेवर
मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे म्हणून तर घेऊन बाहेर पडलो. संतोषच्या बाबतीतही मी माझ्या भूमिकेवर ठाम आहे. हे सरकार वाल्मिक मुंडे, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेला वाचवण्यासाठी हे उत्तर उशिरा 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 देत गेलं. म्हणजे सभागृह संपणार.
हे सरकार वाल्मिक कराड व धनंजय मुंडेला वाचवण्यासाठी
मुद्दामून त्याला मुद्दामून धनंजय मुंडे साहेब दिसलेच नाही सभागृहात.
का दिसले नाही? त्याची पॉलिटिकल स्ट्रॅटेजी होती की तुम्ही सभागृहात येऊ नका, म्हणजे लोक चिडणार नाहीत सभागृहात, बाहेरच राहा. 3 महिन्यानंतर हे प्रकरण शांत झालेले असेल, मग तुम्ही नंतर त्या बजेटरी सेशनला या, अर्थसंकल्पाची जी आपले सेशन असेल तेव्हा तुम्ही या, आता तुम्ही येऊ नका. नागपुरात थंडीचं अधिवेशन आहे, हिवाळी अधिवेशन, त्याच्यात गरमी तयार होईल, तर लांब ठेवलं.
ज्यांच्या मतदारसंघामध्ये हे सगळं घडलंय त्या नमिताताई मुंदडा काही दिसत नाहीये, धनंजय मुंडे ते सुद्धा दिसत नाहीये, बऱ्याच चर्चा आहे.
दिसत नाही वगैरे त्याच्याशी काय करायचं आपल्याला? आपल्याला सत्याला न्याय हवा. मी एवढंच सांगू शकतो की सत्य परेशान होऊ शकताय, पराजित नाही.
सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं.
संतोषचा बळी
संतोषचा बळी वाया जाणार नाही.
असा वाया जाणार नाही, तो पूर्ण बीडचा इतिहास उघडा करून जाईल. माझ्याकडे आतापर्यंत 50हून अधिक लोकांचे फोन आहेत, SMS आहेत, व्हॉट्सअप आहेत. आमच्यावर असा असा अन्याय झाला, आमच्यावर असा असा अन्याय झाला, माझ्या भावाला असा असा मर्डर झाला, माझ्या भावाचा असं असं झालं, असा असा अपहरण झालं, माझ्या बहिणीवरती असा असा अतिरेक झाला. लोक तर वाचा, म्हणजे लोकांना वाचा फुटणार आहे. म्हणजे हे काय दिली नाही ना. गॉडफादर मध्ये दाखवलं जसं डॉन विटो कॉर्लियनचं साम्राज्य आहे आणि सगळंच चालतंय, असं नाही होत. हे साम्राज्य आम्ही उद्ध्वस्त करू म्हणजे करूच. असं गुन्हेगारीचं साम्राज्य उद्ध्वस्त करणं हा आमचा देखील जबाबदारी, आमची महाराष्ट्राच्या जनतेने टाकलेली जबाबदारी असते, ती आम्ही पार पाडतो.
अमरावती जिल्ह्याच्या अचलपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला गोटमार आणि
सरकारने कुठलंही आतापर्यंत निवेदन दिलं नाही. मी आतमध्ये जाऊन आता या संबंधात बोलणार आहे. पण हे महाराष्ट्रभर वाढीला लागलंय, त्याला आवर घाला. तुम्ही मागच्या वर्षी मराठा विरुद्ध ओबीसी पेटवलं, आता नवीन नवीन पेटवा पेटवीचे उद्योग करू नका, याच्याने महाराष्ट्र पेटेल एवढं लक्षात.